राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका नुकत्याच जाहीर झाल्याने जिल्ह्यातील महत्त्वाच्या शहरांपैकी एक असलेल्या बाळापूर नगर परिषदेत राजकीय वातावरण तापले आहे. एकूण 12 प्रभाग आणि 25 नगरसेवक असलेल्या या परिषदेवर सत्ता टिकवण्यासाठी जुने जाणते नेते प्रयत्नशील आहेत, तर दुसरीकडे सत्तांतराच्या वाऱ्यांची चाहूल लागली आहे. अनेक महिन्यापासून प्रशासक राजवट सुरू असल्याने शहरातील विकास कामे ठप्प झाली आहेत, ज्यामुळे मतदारांमध्ये नाराजीचा सूर स्पष्टपणे ऐकू येत आहे. निवडणुकीची घोषणा होताच विविध पक्षांचे दिग्गज राजकीय मोर्चे बांधणीला लागले असून काही नवीन चेहरेही मैदानात उतरण्यास उत्सुक आहेत. त्यामुळे जुने नेते नव्यांना किती संधी देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून एकाच पक्षाने किंवा कुटुंबाने सत्ता उपभोगल्याने यावेळी त्यांना सत्तेपासून दूर ठेवण्याचा निर्धार अनेक पक्ष कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे बाळापूर नगर परिषदेत सत्ता कोणाच्या हातात जाणार हा प्रश्न चर्चेचा विषय ठरला आहे. या निवडणुकीत नगराध्यक्षपद ओबीसी महिलांसाठी आरक्षित असल्याने अनेक दिग्गजांच्या आकांक्षा अपूर्ण राहिल्या आहेत. आता नवीन नगरसेवक आणि नगराध्यक्ष आल्यास शहराचा विकास गती घेईल की पुन्हा जैसे थे परिस्थिती राहील, याबद्दल मतदारांमध्ये उत्सुकता आहे. अनेक वर्षांची सत्ता हातातून निसटते की काय या चिंतेने जुन्या मान्यवरांची झोप उडाली आहे. त्यामुळे बाळापूर नगर परिषदेची लढाई यंदा अत्यंत चुरशीची ठरणार असून जनतेचा कौल कोणाला मिळतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. अजिंक्य भारत न्यूजकरिता बाळापूर प्रतिनिधी चंदन जंजाळ.